माझ्यासाठी दाबेली आणि हिच्यासाठी पाणीपुरी. बुद्धी दिया गणपतीने दिया, कितना दिया?
Hello everyone, welcome back to our channel. तर आज आहे मंडे आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं आम्ही पिल्लूचं फोटोशूट करायला पुण्याला गेलेलो. सो काल पण खूप कंटाळा आला ट्रॅव्हलिंगचा आणि आज थोडी तब्येत डाऊन आहे सगळ्यांची, सगळ्यांची म्हणजे माझी आणि निकेशची, आणि पिल्लू ओके आहे. सो तरी पण आज आता आम्ही आज पण निकेश कामाला नाही गेला कारण त्याला आज खूप कंटाळा आला. त्याची आधीच तशी पण दोन दिवस तब्येत थोडी डाऊन होती. तर आज संध्याकाळ झाली, दिवसभर नाही कुठे गेलो, दोघांची पण तब्येत डाऊन आहे. तर आज आम्हाला थोडी shopping करायची आहे. shopping म्हणजे घरातलं परवा एकादशी आहे तर घरात थोडं देवांचं सामान घ्यायचं आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत बाहेर, तर तुम्ही पण आमच्यासोबत चला. पिल्लू आम्ही मूडमध्ये नाही आहोत. श्रेयू, ए श्रेयू, ए छोटा वारकरी, बघ तोंड कसं पकडून ठेवले पिल्लू. हा हा आमची गाणी सुरू होत आहेत आता. येते का तुम्हाला आवाज? बोला. या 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 या. आ, आ, आ. आम्हाला घुमी घुमी करायला खूप आवडतं है ना. आम्ही गाडी जवळ आलो बस की आम्ही खुश खुश, किती खुश, भरपूर खुश है ना.
सो पहिले भूक लागली आम्हाला आणि आलो पाणीपुरी पहिले खायला. माझ्यासाठी दाबेली आणि हिच्यासाठी पाणीपुरी. बुद्धी दिया क्या तुझे? बुद्धि दिया गणपति ने दिया, कितना दिया? बहुत मतलब कितना?
आता आम्ही आलेलो आहोत मॅक्समध्ये आणि जर काही आवडलंच तर आता घेणार आहोत इथे.
आता आम्ही आलेलो आहोत मॉलमध्ये आणि पिल्लूला बसवायचं होतं त्या कारमध्ये, पण पिल्लू आमच्या झोपला.
पुन्हा आम्ही आलो आहोत पॅम्पर्स घ्यायला. श्रेयांचे पॅम्पर्स संपले, पटापट संपवत असतो तो, त्याच्यामुळे परत आलो आम्ही मॉलला पॅम्पर्सला. मॉलला थोडी स्वस्त मिळतात, त्याच्यामुळे इकडे आलो. दुकानात थोडे महाग असतात, बरोबर ना? म्हणून
आणि कोणते घेऊ घरात त्याला यूज करायला, कोणते घेऊ मी जरा हे झालेले आहे.
कारण त्याला कंटिन्यू लागतात ना, दोन दोन तीन तीन तासाने,
हा, पॅन्ट घालण्यापेक्षा हे बेटर.
हे बरे पडतात. त्याच्यामुळे इकडे स्वस्त मिळतात, इकडे घेऊन येऊन घेऊन जा.
स्वस्त म्हणजे ऑफ असतो नाही, प्राइस सेम आहे, फक्त इथे ऑफर असते.
ऑफ ऑफर असते, ऑफर असते बस.
हम्म. नेहमी आपण कोणते पॅम्पर्सच वापरतो, फक्त घरात थोडे वेगळे.
हां
मी आम्ही पप्पूचे यूज करतो, आता चेंज करायचं घरातले.
श्रेयान, आईस्क्रीम पाहिजे तुला? पाहिजे श्रेयानला आईस्क्रीम पाहिजे? हे बघ, हे बा, हे बा, हे बा,
पिल्लू आईस्क्रीम पाहिजे?
पाहिजे.
आत्ताच उठलाय तो.
हम्म
काय ना अजून.
नको.
आता आम्ही आलो डिनर साठी. चिली काय पाहिजे तुला? इकडे बघ, इकडे बघ, तुला काय काय पाहिजे? आम्हाला भूक नाही बघ, तुला हे पाहिजे.